काही पात्र आपल्या डोळ्यासमोर पटकन येतात आणि काही येत नाहीत. याचं कारण दोष त्यांचा नसतो, दोष त्या लुकमध्ये त्या कशा दिसतील हे आपण व्हिज्युअलाइज करू शकत नाही. त्यामुळे वैदेहीला किंवा बाकी बऱ्याचशा आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना काही मी ओळखत नव्हतो का? ऑफकोर्स ओळखत होतो. त्यांचं काम मला माहिती नव्हतं का? ऑफकोर्स माहिती होतं. आणि मला त्यांचा अभिनय बघायचाच नव्हता, कारण मला कॉन्फिडन्स जास्त असेल मी स्वतःबद्दल, पण मला माहिती होतं की काम मी काढून घेणार आहे. पण नऊवारी नेसल्यानंतर ना मुलींचे चेहरे बदलतात.
हो.
तुझ्या केसांची स्टाईल काय आहे? काहींचे केस खूप इथे डोक्यावरती जास्त असतात, त्यामुळे त्यांचा फुगा आला तर त्यांचा चेहरा वेगळा दिसतो. ते चपट बसवले तर चेहरा वेगळा दिसतात. काहींचा चपट केस बसवल्यानंतरही चेहरा वेगळा दिसतो. काही अदरवाईज खूप सुंदर दिसतात, पण चपटे केसांमुळे खूप वेगळा.
करेक्ट आहे. त्यामुळे आपण म्हणतो की लुक टेस्ट हा प्रकार आहेच.
तर असे अनेक गोष्टी असतात. त्यामुळे एक लुक टेस्ट आहे. त्या माझ्या डोक्यात असलेल्या भामिनीच्या चेहऱ्यामध्ये फिट बसणारी.
क्या बात है, आपको मिलता है ये अवॉर्ड.
मला अशी अशी भामिनी हवी होती. म्हणजे मी विचार करत होतो की समजा मी प्रेक्षक आहे आणि मी जर थिएटरमध्ये गेलो हा चित्रपट बघायला, तर पडद्यावरच्या धैर्यधरचा मला राग आला पाहिजे आणि मी एक मुलगा म्हणून स्वतःला धैर्यधर समजून त्या भामिनीच्या प्रेमात पडलो पाहिजे आणि तिने माझ्या प्रेमात पडावं असं मला वाटलं पाहिजे.
हा हा.